हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज चौथी माळ आहे. आज कसली माळ घालते बघा, दाखवते तुम्हाला. मस्त ताजी अशी तुळशीची पानं आणि बेलाची पानं आणलीत. तर म्हटलं आज तुळशीच्या पानाचीच माळ घालते. चला तर आता माळ करायला घेते. हे बघा, मस्त ताजी तुळशीची पाने. तसं ते एक एक पान पण बांधलं तरी चालतं, पण आहेत भरपूर म्हणून मग म्हटलं चांगली माळ करून घेते. हे बघा, मला मोठी माळ करायला लागते कारण माझं देवघर असं उंचावर आहे ना, उंच आहे, म्हणून मग मोठी माळ करायला लागते मला. त्याला काही सुई वगैरे नाही लागत पानांना, नुसत्या अशा गाठी मारून पानांना गाठी मारायच्या. असे शेंडे शेंडे घेतले तरी चालतात. हे बघा, अशा गाठी मारून घेते, माळ करून घेते अशी. नुसत्या गाठी मारत जायचं अशा. फुलांची करायची असली तर आपल्याला कसं सुई वगैरे घ्यावी लागते. आम्ही घालतो पानांच्या पण माळा, म्हणजे बेलाच्या पानाची, तुळशीच्या पानाची, अगदी वेळेवर अगदी जास्वंदाची सुद्धा घालते. हे बघा, अशी माळ करून घेते. हे बघा, झाली माळ करून. रांगोळी वगैरे पण काढायची आहे. देवाचं सगळंच करायचं आहे, पूजा, माळवात सगळं. हे बघा, माळ झाली ही, घालून घेते आता. माळ घातली बघा. हे असं उंचावर आहे ना देवघर माझं, त्यामुळे मग मोठी माळ करायला लागते मला. हे बघा, पानाची माळ घातली तुळशीच्या. धान्य पण बघा छान उगवलं आहे आता माझं. देवापुढं पण रांगोळी काढली थोडी, थोडीशी बाहेर काढायची उंबरठ्यावर. काय छान धान उगवले बघा. आज चौथा दिवस आहे तरी पण इतकं उगवले. थोडीशी दारात रांगोळी काढली तुळशी वृंदावनाजवळ, उंबरठ्यावर.
उंबरठ्यावर काढली. बरं वाटतं जरा रांगोळी काढली की थोडं. भले पाऊस आला की ती जाते लगेच मोडून. आज सूर्यनारायणाने भरपूर दिवसांनी दर्शन दिले. आम्ही ना काल गेलो होतो बघा दुर्गाडीला, तर तो व्हिडिओ टाकायचा राहिला, मी दाखवते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये. दुर्गाडी देवीला गेलो होतो कल्याणला. तुम्ही कल्याण डोंबिवलीला राहत असला तर तुम्हाला नक्कीच माहिती असेल. ते बघा जाऊबाई आणि मी आम्ही दोघीजणी गेलो, मस्त घरातलं सगळं आवरलं. काल गेलो होतो. तो व्हिडिओ कालचा राहिला टाकायचा, ते मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला. चला तर जसं जमेल तसं दाखवणार आहे मी. इथं बघा बाळासाहेब ठाकरे, मासाहेब, आनंद दिघे साहेबांचे फोटो लावलेले आहेत. हे बघा इथे इतकी गर्दी, गर्दी अजिबात नाही आहे तसं म्हटलं तर, एक सिंगलच लाईन आहे. हे बघा एकच लाईन आहे, नाही तर हे अख्खं पूर्ण मैदान सगळं भरून जातं, इतकी गर्दी असते. हे बघा हे मैदान आहे ना पूर्ण भरतं. आम्हाला तीच भीती वाटत होती की किती गर्दी आहे काय माहिती, पण एक लाईन होती मोठीच्या मोठी. हे पूर्ण मैदान भरतं. आता हळूहळू गर्दी वाढायला लागली, आम्ही लाईनीत उभं राहिलो. हे बघा आलो मंदिराच्या मुख्यद्वारापाशी, इथून आत जायचे. हे बघा इथून जायचे, वर मंडप आहे हा. दुर्गाडी किल्ला आपल्या शिवाजी महाराजांच्या काळातला आहे. आम्ही ओटीचं सामान वगैरे काढलं, देवीची ओटी भरायची होती. मी आणि माझी जाऊबाई आम्ही दोघीच गेलो होतो. हे बघा तरी हे मंदिराला अजून प्रदक्षिणा घालायची, मंदिराची भिंत आहे त्याला अशी गोल प्रदक्षिणा घालून जायचे. हे बघा मंडपातून मग जायचे पुढे. इथं भजनी मंडळ बघा भजन चाललेलं. इथं बाहेरच्या बाजूला सगळ्या छान देवीच्या मूर्ती ठेवलेल्या आहेत, इथं भजन चालले. देवी बघा इथं एक रेणुका माता आहे, एक तुळजापूरची आई आहे, सप्तशृंगी देवी आहे बाहेरच्या बाजूला. आतमध्ये चाललो आता आम्ही, पटकन दाखवते तुम्हाला बघा. अगदी कसं तरी म्हणजे शूट केलं मी, तसं तर शांतपणे मंदिरात करताच येत नाही, लगेच चला चला बाहेर व्हा बाहेर व्हा करतात. दर्शन पण घेतलं. हे बघा दाखवते तुम्हाला दुर्गाडी आईचं. लगेच बाहेर आलो आम्ही, थांबून देत नाहीत आतमध्ये. चाललो खाली. हे बघा इथं बाहेरच्या बाजूला गणपती बाप्पाचं मंदिर आहे, बाहेरच्या बाजूला गडावरच. इथं आम्ही नारळ घेतले, जरा स्वस्त देतात नारळ तिथं. हे बघा हे दुर्गाडी आईचा फोटो बघा किती सुंदर दिसतोय. मला काढता आला तितका काढला. खाली आलो जरा बाजारात, म्हटलं फिरूया. जत्रा म्हटलं की मग काय. हे बघा भरपूर खरेदी केली आम्ही दोघींनी.
तिथून पुढं निघालो आता, जाऊ म्हटलं. हे बघा, तिथं पुढं आलो तर चौकात ही देवी बसवलेली दिसली. खूप सुंदर देवी बघितली आम्ही तिथं. तिथं दर्शन घेतलं. हे बघा, जागोजाग भरपूर ठिकाणी चौका चौका देवी बसवलेल्या आहेत. तिथून आता आम्ही जरीमरी मंदिरात आलो. बघा, हे जुनं म जरीमरी मंदिर आहे कल्याण वेस्टचं. हे खरं जरीमरी मंदिर आहे आणि दुसरं आहे ते आमच्या बाजूला ईस्टला, ते दुसरं मंदिर आहे नवीनवालं. ते पण दाखवीन तुम्हाला, आम्ही जाणार आहोत तिथं पण. हे कालचा व्हिडिओ आहे हा, मी दाखवते तुम्हाला आज. हे बघा, इथं छान रांगोळ्या वगैरे काढलेल्या आहेत. तिथं पण आम्ही ओटी वगैरे भरली. हे जरी आणि मरी ह्या दोन देवी आहेत तिथं कल्याण वेस्टला. हे मुख्य मंदिर आहे. हे बघा, ह्या दोघी जणी आहेत, होम वगैरे करतात तिथं. मंदिराच्या आतल्या बाजूला बरेच असे मूर्त्या लावलेल्या आहेत. सगळीकडे दर्शन घेतलं आम्ही. इथं बघा श्री दत्तगुरू आहेत, गणपती बाप्पा आहे, साईबाबा आहेत. असं जर जसं जमेल तसं घेतलं मी, शूट केलं. हे बघा, इथं मारुतीरायाचं पण मंदिर आहे आतल्याच बाजूला, दाखवते. हे बघा, इथं मारुतीरायाचं पण दर्शन घेतलं आम्ही बाहेरूनच. निघालो आता घरी, जाऊ घरी आता आम्ही. हे बघा, आलो घरी आम्ही. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.